ते याच्यात लिहिलं गेलं. भगवंताच्या हृदयातला जो भाव आहे तो आपल्याला प्राप्त करावा लागतो, आपला भाव बंद करावा लागतो. आपला जो जगत भाव आहे, आपला जो भ्रम आहे, आपल्यामध्ये एक अविवेक आहे किंवा आपल्या अशी जडाची प्रतीती. आपल्याला एक गोष्ट मुख्य आहे की आपल्याला देहाची प्रतीती म्हणजे जडाची, जेवढं दृश्य तेवढं जड आहे आणि दृश्यातलं मन हे अविद्याजन्य आहे आणि दृश्याचा बाध हे ब्रह्मविद्याची स्थिती आहे. म्हणून ना माऊलींची ओळी जेव्हा हृदयामध्ये प्रवेश होतो, बोध बोध प्रवेश होतो श्रवणाच्या माध्यमातून, अंतःकरण धन्य होतं संतांच्या कृपेतून आणि मन राम होतं आपल्या वेदाच्या सत्तेतून, शक्तीतून. मनाला त्या स्थितीत जावं लागतं, देहाच्या स्थितीत राहून जमत नाही. देहाच्या संबंधात मन गेलं तर अविद्या सिद्ध होती आणि अविद्येतून मन बाहेर आलं तर ब्रह्मविद्या प्रगट होती आणि ब्रह्मविद्येच्या माध्यमातून जीवाला आपलं स्वरूप प्राप्त होतं आणि बुद्धी त्या भगवंतात लीन होती. तोपर्यंत ती हीन असते, म्हणजे अविद्यामध्ये असते. हीन म्हणजे दोष. सोने तांब गेले की हिनकट म्हणतो आपण, तसं सोन्यात तांब गेलं तर हिनकट झालं.
हा.
सो हे सोनच, त्याचा डाक लागला ना त्याला, आपण म्हणतो डाकील सोनं. मग तसं बुद्धीमध्ये अज्ञान गेलं तर बुद्धीला पण डाक लागला, दोष.
दोष.
हा, मग तो दोष अविद्येचा. अविद्या दोष करते आणि देहाला बुद्धीशी संबंध करून घेते. अविद्येचा धर्मच आहे जडाकड बुद्धीला नेणं, हा तिचा धर्म आहे. तसं भांडकुदळबाईचा वागणं की समोर जी बी कोणी तिला भांडायला लागून शिकवणं, तिची गुण ती देतीस ना, ऐकून ऐकून आपण तसं वागतो बेटा.
बरोबर. हो ना.
जरी छान असलो ना तरी पण ती त्याचा संबंध केला तर आपण तसंच होतो.
हो, संगत गुण.
समजा तुम्हाला बहिरंगात आहे, मी अंतरंगात आहे, तुमच्यासोबत मी राहणे माझं अंतरंग जाते. हा,
तुमच्यासोबत आम्ही राहतो, आमच्यासोबत तुम्ही राहता.
आणि एक जर राहिलं तर कुणासंग आपण राहिलं तर आपल्याला तेच अनुकरण करावं वाटते.
हो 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 बरोबर.
खूप जपून राहा बुद्धीला, ती बुद्धी कवा तिकडे फेकले जाईल आणि ते आपल्याला कधी खेचतील लोक.
हा हा. पण
तो फार लवकर लवकर पतन होत नाही, नाही अधपतन होतं बुद्धीचं, लगे पटकन होतं.
लवकर खाली जायचं, वर लवकर जात नाही, ऊर्ध्व लवकर होत, आता पतन होते. हा.
म्हणून संताची संगती, ग्रंथाची प्रीती आणि विवेकाची अनुभूती ही आपली अंतरंगाची पायऱ्या आहेत. संगती संताची केली तर ग्रंथामध्ये मन थांबतं, बोधात हृदयाला परमात्म्याची ओळख होती आणि आपण आत्मचिंतन केलं स्वरूपाची प्राप्ती होती. संसारा चिंतन चिंता केली बुद्धिभ्रष्ट होती.
करेक्ट.
त्याच्यावर सोपून द्यायचं आपण आपल्या भार त्याला, तू घे बापा, मला काय सुधरणा आणि मी काय करू शकत नाही, आता काय तू तू बघ. तर का आपण काय करू शकतो? त्याला सोपवलं तर ती छान करतो, आणि मी केलं म्हणजे की ते बघत नाही तुमच्याकडं, कर म्हणते काय करायचं. म्हणून ईश्वरावर भार असावा आणि संताचा संघ असावा, बोधाचा अंग असावं, ज्ञानाचा रंग असावा आणि अद्वैतामध्ये मनाचा संगम करावा. तो भक्त तरुण जातो, मुक्त होतो आणि जीवन स्वच्छ होतं. जीवनामध्ये कुठलंही काही राहत नाही, पवित्र जीवन होतं. मग ते आयुष्य इतकं सुंदर जगता येतं की कुठंच मालिन्य नाही, कुठंच दोष नाही, कुठंच संबंध नाही आणि कुठंच त्याच्या मनामध्ये माया नाही. ते ज्ञान मग ते ओवीमध्ये आल्यावर होतं. जेव्हा ओवीचा स्पर्श बुद्धीला होतो आणि बुद्धीचा आणि ओवीचा संबंध होतो, जगताचा संबंध जातो. म्हणून ज्ञानेश्वरी श्रेष्ठ आहे, श्रवण श्रेष्ठ आहे. ओवीचा आणि मनाचा बोधाच्या माध्यमातून संगम झाला. ओवीचा आणि मनाचा, ओवीतला बोध मनाने काढून घेतला आणि मनामध्ये जर बोध उतरला तर त्या मनात देहभाव येतच नाही ना बेटा.
मनात.
त्याची शक्तीच तशी वेदांताची. ओवी म्हणजे वेद आहे
हो ना.
आणि ओवीतला भाव म्हणजे अंतरंग आहे. त्याचं ज्ञान आहे, भगवंताचं ज्ञान पेरले ओवीत. हे ज्ञान खेचून घेते बुद्धी, त्याला अधिकारी बुद्धी म्हणतात. ज्या बुद्धीला भगवंताची स्थिती ओळखायची, ज्या बुद्धीला स्वतःचं रूप पाहायचं, ज्या बुद्धीला ब्रह्म व्हायचं आणि ज्या बुद्धीला देहातून निघायचं, तिने वेदांताकडे यायचं.
खूप सुंदर आलं.
हेच वाक्य पाहिजे. ह्याला श्रवण म्हणतात. आणि आपल्याला आपली ओळख नाही तर आंधळ म्हणतात आपल्याला, आंधळा परमार्थ म्हणतात. आपल्याला आपली ओळख नाही, आपल्या स्वरूपात जाता येत नाही, आपले रूप पाहता येत नाही, आरूप होता येत नाही, देवरूप टाकता येत नाही, अज्ञान संपत नाही आणि आपल्याला आपली ओळख होत नाही, तोपर्यंत ज्ञानेश्वरीचे कृपा तुम्हाला झाली नाही, नाही झाली. तेव्हा तुम्हाला खुना करून म्हणलात ना बाय ताई खुना करा माई, तर एक अशा अभंग माऊलीच्या ओळीमध्ये ज्ञानोबाचं जे ज्ञान आहे जगासाठी, ज्ञानोबाचाच अवतार आहे जीवासाठी, आणि माऊलींची ज्ञानेश्वरी आहे आपल्याला सुखरूप होण्यासाठी, ओवी आहे बुद्धीमध्ये ब्रह्मत्व प्रगट होण्यासाठी, आणि ज्ञान आहे अज्ञान निवृत्त होण्यासाठी, सत्संग आहे स्वरूपाची प्राप्ती करण्यासाठी, आणि श्रवण आहे मी कोण करण्यासाठी.
हो. हो.
हा सत हे ही भक्ती आहे मनाच्या तृप्तीसाठी, आणि ही ओळख आहे आपल्या आपल्या स्थानावर जाण्यासाठी.
खरंच आहे, आपल्या स्थानावर आपण
चिंतन असतं का बेटा अगोदरचा ते ओवी पंधरावा आणि तीस ओळी. तीस ओळीमध्ये भगवंताला प्रत्येक ओळीमध्ये भगवंताचं मनोगत आहे आणि ते मनोगत जाणलं की माऊली आपल्याला जवळ घेते, ज्ञान देते. अगदी अभिन्न होतो आपण ईश्वराशी. जेव्हा अभिन्न देहाशी तो अभिन्न भाव जातो, हे ओळीचं फल आहे. बुद्धीचा देहाशी काय अभिन्न आहे, एकरूप. अभिन्न म्हणजे एकरूप, हा, अभिन्न म्हणजे बाजूला, अभिन्न म्हणजे समरस आणि भिन्न म्हणजे बाजूला.
हो समरस समर बाजू
मग बाजूला वृत्ती जातील भगवंताला ओळखत नाही तर ती बुद्धी पवित्र नाही, शुद्ध नाही, अविद्याकृत बुद्धी.
पाप म्हणे
हा, मोहमय, मोहानं देहाचा संबंध आहे आणि श्रवणानं भगवंताचा संबंध आहे, वेदानं मुक्तीचा संबंध आहे आणि संतानं सुखाचा संबंध आहे.
हा
आपण सुखरूप होतो. फार छान आहे वेदांत शास्त्र, अनमोल आहे बेटा. पण आपल्याला ते अवगत होत नाही, ओवी कळत नाही आणि आपला अभ्यास नाही, आपली तपश्चर्या नाही, आपलं अध्ययन नाही. आपण जेवढा संसाराला मन लावून करतो तसं परमार्थाचं चिंतन नाही करत एवढं आवडीने. एखादा पदार्थ आपल्याला पाठवायचा असतो किंवा आता घरात बनवायचा असतो तर आपण म्हणतो ना बाबा त्यांना भूक लागली, आज एक टाइम जेवण छान करा, दोन पदार्थ आगाव करा, करतो का नाही? मग तसं आपल्याला पण जीवाला भूक उद्धरण्याची, सुखरूप होण्याची, अंतःकरणाला भूक लागली आहे की त्या जीवाला वाटतं मला मुक्त का करत नाही? मी प्रत्येक उपाधीत जातो, त्या जन्मातून त्या जन्मात, त्या जन्मातून त्या जन्मात, लाखो जन्म झाले, जीव व्याकुळ झाला, पण मन सावध नाही झालं, देहातून नाही निघालं, त्याला वासना सोडता आली नाही, त्याचा मोह नाही थांबला, जीव भगवंताकडे नाही आला, जगताकडे गेला. बद्धता, अज्ञान आणि वासना. ह्या जन्मातली वासना त्या जन्मात परावृत्त होती आणि बुद्धी तशीच राहते.
तशीच
पण संतांच्या संगतीनं बुद्धीत परिवर्तन होतं आणि श्रवणाच्या भक्तीनं त्या ईश्वराची ओळख होऊन ही घाण वासना जाते.
पार शुद्धच आहे हा
हा, शुद्धता येते, निर्मळ मन होतं आणि त्या निर्मळ मनात गोविंद येऊन राहतो. <laughs> आणि ते तर आपल्याला करायचं ना, त्या ईश्वराला इथं प्रगट करायचं. आता काल ढानकीला भजन झालं, त्यांचे व्हिडिओ घेतले नाही, थोडं लक्षात पण येत नाही माझ्या, आपण ते फोनचं काय कळत नाही ना मला. माझ्या मंदिरात तो तर आहे देवा माझ्या अंतरात, माझ्या अंतरात. असले भजन म्हणजे काही मग तीनशे अध्याय पंधरावा. पयागेची आपुलेपणी अवघेची आपलेपणे नुरेची जया अभिलेशपणे, जैसे येथोनी परा जाणे आकाशा नाही. बघा, जैसे आपलेच आपलेपणे नुरेच अभिलेशपणे, जैसे येथून परा जाणे आकाशा नाही. आकाश कसे सगळी ठिकाणी व्यापलेले, तर एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाता येतं का?
आकाश हा
आकाश चौकडे ना, आता त्याला कसं म्हणे इकडून तिकडे जा म्हणून, ते कुठं नाही.
ना, तो सगळीकडेच आहे.
मग परमात्मा नाही का मग? आकाश तर परिच्छिन्न भूत आहे,
बरोबर आहे. तो तर त्या अधिष्ठात आहे तो.
तो तर त्याच्यापेक्षा पुढे आहे, परे आहे.
अरे
जसं आकाश अविद्या पंचमहाभूताचे कार्य आहे.
बरोबर.
आकाश वायू पृथ्वी तेज जल, पहिलं मोठं आकाश आहे, पहिलं भूत, ते सब कुठं नाही.
हा हा सगळीकडे
मग त्याला एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाता येतं का?
नाही.
जा म्हणता येतं का? कारण ते आहेच आहे. मग आकाश व्यापक आहे, त्याच्या परे परमात्मा आहे, तो परिच्छिन्न नाही, असू शकेल नाही. जसं आकाश चौकडे जाऊ शकत नाही इकडे तिकडं, तसा परमात्मा इकडे तिकडे नाही जाऊ शकत नाही चौकडं. आता ऐका, अवघेच आपलेपणे नुरेच जया अभिलाषपणे, जैसे येथोनी परा जाणे आकाशा नाही. सर्वत्र तो व्यापक आहे आकाश, त्याला कुणीकडे जाता येत नाही, आकाशा नाही. जैसा अग्नीचा डोंगरू नेघे कोणी बीजं करू, तैसा मणी जयाचा विकारू उदय जैना. जयासा मणी, ऐका, जैसा मणी जयाचा विकार विकारू उदय जैना. सिद्धांत पाठच करावा, बघितलं की ते यावं. हा, तर त्याला अधिकार अंतःकरण पवित्र म्हणतात. नाही तर नाही. आपल्याला कोणी बोललं ना, आता समजा तुम्हाला मी एक शिवी दिली आता आज, तर ती विसरत नाही आणि जी विसरून ती विसरते.
तेच तर अवगुण आहे.
हा, आता ऐका, खूप
तुम्ही एक तास दो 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 पाऊस टाकता, तर तो पाऊस आहे
नेघे कोणी बीजांकुरू, ज्या डोंगरावर अग्नी लागलेली आहे ते बीज उत्पन्न होईल का?
ना,
कधीच नाही. तैसा मनी जयाचा विकारू उदय ना. ज्ञानी महात्म्याच्या मनामध्ये विकार होईल आणि तो मला सोडल, जगत सत्य वाटल, वृत्तीत विकार उत्पन्न होईल, त्याच्या तोंडाला पाणी येईल, विषाकडे त्याचं मन जाईल, ते मनातून दूर होईल. असं कसं रे अर्जुना? तया तैसा जयाचा मनी विकारू उदय ना. त्या ज्ञानी महात्म्या उदयच होत नाही, उदय विकार उत्पन्न होत नाही.
उत्पन्नच होत नाही,
तसा जळलेल्या डोंगरावर बीज अंकुरित होत नाही.
होतच.
कसं उदाहरण सापडतं असं माऊलीला? देवा नारायणा, बघा आता खाली, जैसा काढिलिया मंद्राचळू पर्वत जसं मंथन करायचा त्याच्यामुळे पाणी हलते.
हा. हा. हा.
जैसा काढिलिया मंद्राचळू राहे क्षीराब्धी निश्चळू, समुद्र निश्चळ झाला, स्थिर झाला. तैसा नुठी जया सळू कामोर्मीचा, तैसा नुठी जया सळू कामोर्मीचा, त्याच्या मनामध्ये कामाची उर्मी उत्पन्न होत नाही आणि अंतःकरण स्थिर असतं. समुद्रातला तो पर्वत होता, मेरू पर्वत लावता मंथन करायला, तो काढला तर त्या ते शांत झाला सागर, त्याचं मंथन थांबले ना.
हो. हो ना.
तसं त्याच्या हृदयातल्या उर्मी कामाच्या शांत झाल्या. सागर मंथनानं सागराच्या लाटा उसळल्या ना, पण मेरू पर्वत काढला, दोरी गेली, मंथन करणारे गेले.
हो ना.
तसं अविद्या हृदयात मंथन करणारे निघून गेली, मोहाची वृत्ती बंदी झाली आणि वृत्ती स्थिर झाली, भगवंताची अनुभूती आली, तर हृदय पावन झालं, तर कामाची उर्मी नष्ट झाली. बाप्पा काय चिंतन रे बाबा, प्राप्ती जाती अनुभूती. किती एका कवीत काय काय भरले बाप्पा, काय कसं कसं लिहिलं असं वाटतंय, कसं त्यांच्या ओव्या. कामोर्मीचा चंद्रमा कळी झाला, चंद्रमा सोळा कळ्यानं पूर्ण झाला, कळी झाला म्हणजे चंद्र सोळा कळ्यानं पौर्णिमाला पूर्ण उकलला, त्याची एकही कळी बंद नव्हती.
हा.
चंद्रमा कळी झाला न दिसे कोणी अंगी ओसावला, त्याचा कमी दिसत नाही कोणतीच, न दिसे कोणी अंगी ओसावला, त्या कमी जास्त होत नाही, तो पूर्ण झाला. तेवी अपेक्षेचा अवकळा न पडे तया. बघा म्हणून त्याला अपेक्षाच नाही, पूर्ण झाला.
अपेक्षाच बिलकुल हे
त्याला कोणती कळी उघडायची काम आहे का? सोळा कळ्या उघडल्या, आता कोणची कळी उघडायची वाट बघायची का? अपेक्षा का कोणती उघडायची? तसा तो ज्ञानानं परिपूर्ण झाला, त्याला अपेक्षा कशा जगताची नाही. किती सुंदर उदाहरण दिलं. सोळा कळ्या पूर्ण उघडल्या, दुसरी कळी उघडायची इच्छा नाही. तसं ज्ञानानं हृदय परिपूर्ण झालं, त्याला जगताची इच्छा नाही.
अपेक्षाच नाही.
नाही अपेक्षा. म्हणजे कसं लावून दिलं उदाहरण, एक एक उदाहरण हिरा हिरा. दृष्टांत जेवढे सुंदर सिद्धांत आपल्या हातातच येतो, पण दृष्टांत कळना आपल्याला, सिद्धांत कळना. चंद्रकळी झाला कळत नाही, भाषाच कळत नाही.
हो ना. एवढं डोकं कुठं वापरलं होत नाही. चंद्र कळी, चंद्र कुठं, कळी कुठं, काय कुठं असं होतंय ते.
दृष्टांत गेला आपोआप उकलत, तिची भाषा माहित नाही ना जगतात.
हो.
निर्विकारी मन ज्ञानात.
<laughs> प्रकरण का रमतं?
आता
कारण ते आवडतं. छोटं उत्तर आहे, साधं आहे.
हो ना,
पण देहातून का निघत नाही?
त्याला ज्ञानाची जोड नसते.
हा, हेच उत्तर आहे, हेच उत्तर.
हा,
ते नेन तू पावसी त्याच्या दारवंटा.
त्या दारवंट्यालाच येत नाही हे वाक्य तर.
साधना लिंग आणि समोर आमच्या आपोआप. हे किती बोलू असंगाडे असंगाडे.
माई हे तर आहे ना,
आता ऐका, एवं हे किती बोलू असंगडे, जैवी परमाणु नुरे वायू पुढे, तैसे विषयाचे नावडी नावची दया, तैसे विषयाचे नावडे नावची तया. अर्जुना, कण जोरात वारा आला टिकतात का? तसे ज्ञानापुढे विषय आवडतात का? ज्ञानी झाला विषयाकडे जातो का? जोराच वारा आला परमाणु टिकतं का? होऊन जातं ते. तसं विषय त्याला सोडून जाते बाजूला. अजून किती सांगा बघा ना. आणि ह्या लोकांना लोंढा त्या लोंढा न्यायला कोणी काय जगात किती तिकडं कोणी द्यायला आमच्याकडे? खरं कुठं कळत आहे?
एकदम आपूस आहे ना माई हे.
अपोज अपोज हे भेटत हे टाका, हे भेटत हे करा, हे भेटत ते करा, ते मिळतं त्याचा करा. काय परमात्मा मिळतो काय?
त्या हा परमात्म्याची ते गरजच वाटत नाही.
<laughs> किती अवडंबर
मेनच सोडायलो आपण आपण आम्ही त्याच्यातच येतो माई, आम्ही त्याच्यातच येतो.
घ्यावं नाही बेटा. काहीतरी थोडस अंतर्मुख पाहिजे, आपली ओळख पाहिजे, अध्ययन पाहिजे आणि मन स्तब्ध पाहिजे. ज्ञानाने स्तब्ध होतं, भडका होतो त्या ज्ञानाने, मन पागल होतं ते विषयाने, मन खराब होतं ते विकारानं, आणि मन स्वच्छ होतं नामानं, आणि मन भगवंताकडे जातं ज्ञानानं, मन एक होतं मोक्षानं. ईश्वरास हे टप्पे करायला पाहिजे. हे टप्पे समजत कोणी सांगत नाही. हा हा करा करा कर कर. कर्माच्या पुढे पण काय आहे ना? काहीच नाही कर्माच्या पुढं. उपासना, नंतर ज्ञान आहे, नंतर अनुभूती आहे. कराच का कवर बी करा, वाहन टिवान उठा.
ते करून करूनच एवढे थकून जातो ते पुढे अ जातच नाही.
आता ते एक सांग का, आम्ही सगळं त्यांना ते आपल्या येते, त्याच्यामध्ये माझ्यामध्ये येतोच आहे. त्यानं घेतलं तर मला आहेच ना, तो मीच आहे, त्याच्यातला मीच आहे ना. अशा बुद्धी नको करा तुम्हीच, अरे ते घाल तुम्हीच म्हणते मी. हा घाला तुम्ही घातलं मीच आहे, मी घातलं तुम्हालाच आहे. कारण तू तुमचं माझं स्वरूप एक आहे, ही अनुभूती पक्की आहे. तू घातला आणि मी घातल्यावर तीच गेली काय सांग वाटत मला. आता आतुर आले महाराज सांगायचे, सतत सांगायचे का का सुद्धा की जेव्हा सर्व भक्ती करतात, ऐका खूप सुंदर आहे, तर जगाच्या पाठीवर जेवढं जेवढं पुण्य व्हायलं, गोदान, अन्नदान, पृथ्वीदान, सोनदान, जेवढे दान तुमच्या आज आयुष्यात आठ दिवसात घडले तुमच्या पदरात आपोआप. सांगा आता काय करायचं बरोबर?
केवळ श्रवण केलं.
म्हणजे ते हो तेवढ्या पृथ्वीवर केलेल्या कर्माचं पुण्य तुमच्या पदरात आलंच. तेवढं दान कर. काय करा वाटते मग? म्हणून इकडे या म्हणतो, इकडे या, सगळं मिळतं. तो करतो.
सगळ्यांनी नाही, तो करतो.
हम्म लोकांना माहितच नाही की ह्याच्यात काय फल आहे, वेदाचं काय फल आहे.
तो
हे करते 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 करण्याशिवाय दुसरं बातच नाही. जाणणं हा विषय माहितच नाही. होणं तर दूरची बात आहे. जाणणं मधली स्टेप आहे, होणं शेवट स्टेप आहे, करणं पहिली स्टेप आहे. त्यांना करण्यामध्ये बुचकळे कर्मात.
करूनच थकून जाईल वजन.
हम्म ते आता काय आमचं केलं लापोळी, आता तर होते ते ते त्याला वजन होते होत्या महादेवाला, त्याला दूध भरून टाकते. ना बरं
वेळच नाही.
काय सगळं समजत कोणाला? आता ऐका. एवं जे जे कोणी ऐसे केले ज्ञान हुताख्यासे, ते तेथ मिळती जैसे हे मी हेम. ते तेथ मिळती जैसे हे मी हेम. सोन्यात सोनं मिळणं म्हणजे एकरूप होणं. सोन्यात सोनं गेला दोन एक का एकच झालं. हे मी सोनं ते मी सोनं एक झालं. हा बी जीव तोच शिव बी तोच एक झाला. हे मी हेम. <laughs> एवं जे जे कोणी ऐसे केले ज्ञान हुताख्यासे. बघा, एवं जे जे कोणी ऐसे केले ज्ञान हुताख्यासे. बाप्पा, ज्ञान अग्नीने जे कळतं की तो मी आहे. सोन्यामध्ये सोनं अग्नीनं मन आणि भगवंत एक होतं. असं तू कर म्हणतो अर्जुना. हॅलो माहित रेकॉर्डिंग व्हायली का? थांबू ठेवू का? पाहून.